निमशिरगाव येथे सत्तावीसवे साहित्य संमेलन उत्साहात संपन्न. आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे कवी सरकार इंगळी यांनी दिलेल्या माहितीनुसार निमशिरगाव तालुका शिरोळ येथे महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ आणि साहित्य सुधा मंच यांच्या संयुक्त विद्यमाने सत्तावीसवे मराठी ग्रामीण साहित्य संमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. सकाळी ग्रंथ दिंडीने संमेलनाची सुरुवात झाली. उद्घाटक डॉक्टर राजेंद्र कुंभारे यांच्या हस्ते झाले, तर संमेलन अध्यक्ष प्रसिद्ध लेखक प्रवीण बांदेकर हे होते. संमेलनात प्रमुख वक्ते सावकर मादनाईक, डॉक्टर आनंद पाटील, श्रीधर हेरवाडे, नवनाथ गोरे, आनंद केतकर, धनाजी गुरव, गोमटेश पाटील हे होते. कथाकथन अजित बिरनाळे यांनी केलं. कवी संमेलन डॉक्टर रवींद्र श्रीवस्ती यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. यात कवी सरकार इंगळी, नीलम मानगावे, वंदना भंडारे, डॉक्टर श्वेता लांडे, नारायण मोठे देसाई, राहुल कदम, अविनाश सगरे आदींनी व इतर नवोदित कवींनी सहभाग नोंदवला. संमेलन समिती पद्माकर पाटील, रावसाहेब पुजारी, अजित सुतार, गोमटेश पाटील, प्राध्यापक शांताराम पाटील आदींनी परिश्रम घेतलं होतं.
मी थोडंसं तुमच्यासमोर एक मुक्त चिंतन करू इच्छितो. हे सत्ताविसावं ग्रामीण मराठी साहित्य संमेलन आपल्या या भूमीमध्ये निमशिरगावच्या इथे आता साजरं होत आहे. गेली सव्वीस वर्ष महाराष्ट्रातल्या एखाद्या छोट्या गावामध्ये अशा पद्धतीने एखादं संमेलन साजरं व्हावं, ज्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची भांडणं नाही आहेत, रुसवे फुगवे नाही आहेत, मानपान नाही आहेत. मला वाटतं की मराठीच्या साहित्य इतिहासामध्ये किंवा एकूणच सांस्कृतिक इतिहासामध्ये हे पहिल्यांदाच घडत असावं. कारण आपल्याला माहिती आहे की काल एखादी संस्था निर्माण झाली तर आज उद्या आज किंवा उद्या आपण बघतो त्याच्या दोन चार
पाखरांची राणी मन विठूच रमत, गर्दी पाखरांची राणी मन विठूच रमत. दाट धुक्यात सकाळी ऊन पिवळ्या किरणात, दाट धुक्यात सकाळी ऊन पिवळ किरण, दव पाना पानावर कस चांदन सांडत, दव पाना पानावर कस चांदन सांडत. घाम गाळी तुया बाप गाळी तुया घामा नाही खातर उन्हात, बाप गाळीतो या घाम नाही खातर उन्हात, जाई शिन अंगातला नाम विठूच मुखात, जाई शिन अंगातला नाम विठूच मुखात. सांज वात तुळशीला माय रुक्मिणीचं नात, सांज वात तुळशीला माय रुक्मिणीचं नात, तुकोबाची गाथा रोज बाप दंग अभंगात, तुकोबाची गाथा रोज बाप दंग अभंगात.
क्षेत्रातली अशा प्रकारची माणसं या ठिकाणी व्यासपीठावर येऊन तो सन्मान स्वीकारतात, याचा एक खूप मोठा आनंद होतो. आणि मगाशी ज्यांनी ज्यांनी अशा प्रकारचे पुरस्कार मिळवले त्यांनी आपली मनोगतं व्यक्त केली. ती मनोगतं व्यक्त करत असताना त्या लोकांनी फार चांगल्या प्रकारच्या प्रकारचं फार चांगल्या प्रकारचा असं प्रतिसाद दिला आणि त्यामुळं त्या पुरस्काराला देखील एक वेगळं अशा प्रकारचं वेटेज, ज्याला आपण म्हणतो उंची म्हणतो, ती उंची मिळालेली आहे. आणि त्यामुळं या सर्व पुरस्कार.
पुरवण्यासाठी आपलेच लोक परदेशात असलेले, त्यांनी एक छान लेख लिहिला होता की जे परदेशातून येतात इथं ते साहित्यिक आहेत का, त्यांना विमान भाडं का द्यायचं आणि आमच्या गरिबांचं सतरा कोटी रुपये खर्च का करायचे. त्यामुळे त्यांचं अभिनंदन करताना लिहिलं होतं की मी सात वेळा परदेशी गेलो आहे आणि लंडनला गेलो असताना माझी माणसं भेटावी म्हणून.